मालवण राजकोट येथील शिवरायांचा पुतळा कोसळण्यास कारणीभूत असलेले येथील शिल्पकार जयदीप आपटे यांच्या घरासमोर गुरुवारी संभाजी ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांनी जोरदार निदर्शने केली. यावेळी आपटे यांच्या बंद दरवाजाला काळे फासण्यात आले. शिल्पकार आपटे यांच्या प्रतिमेवर शिवद्रोही लिहून ती भित्तिचित्रे आपटे यांच्या दरवाजावर झळकवली. यावेळी संभाजी ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांनी शिल्पकार आपटे यांना पाठबळ देणाऱ्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यावरही टीका केली आहे. जगाला अभिमान असणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळण्यास या पुतळ्याच्या कामात झालेला गैरव्यवहार, निकृष्ट दर्जाचे काम या दोनही गोष्टी कारणीभूत आहेत. त्यामुळे निकृष्ट दर्जाचे काम करणाऱ्या शिल्पकार जयदीप आपटे यांना आम्ही धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. त्यांनी निकृष्ट काम करून महाराजांचा अपमान केला आहे, अशा शब्दात ब्रिगेडच्या पदाधिकाऱ्यांनी आपटे यांचा निषेध केला आहे. यावेळी ब्रिगेडच्या पदाधिकाऱ्यांनी आपटे यांच्या बंद असलेल्या दरवाजाला काळे फासले आहे. दरवाजा काळाकुट्ट केला आहे. पुतळा कोसळल्याची घटना घडल्यानंतर सिंधुदुर्ग येथे जात आहे असे सांगून शिल्पकार जयदीप आपटे घरातून बाहेर पडले आहेत असे त्यांच्या कुटुंबियांकडून सांगण्यात येत आहे. त्यांचा मोबाईल देखील बंद आहे.
जय जिजाऊ. आम्ही आज कल्याण येथे शिवद्रोही जयदीप आपटेचा निषेध केलेला आहे. ह्या जयदीप आपटेनी राजकोट किल्ल्यावर, मालवणमधील जो राजकोट किल्ला आहे त्या किल्ल्यावर निकृष्ट दर्जाचं शिवस्मारक उभं करून त्यांनी जे कॉन्ट्रॅक्ट घेतलेलं होतं ते त्या कॉन्ट्रॅक्टमध्ये भ्रष्टाचार करून चुकीच्या पद्धतीने शिवरायांचा अपमान करण्यासाठी त्यांनी ते स्मारक जाणीवपूर्वक हे पाडलेलं आहे. त्याच्यामुळे आम्ही याचा निषेध करत आहोत संभाजी ब्रिगेडच्या वतीने आणि अशा ह्या अवलादीचा आम्ही जाहीर निषेध करत आहोत.
ज्या दिवशी आम्हाला भेटेल त्या दिवशी त्याचे हातपाय तोडल्याशिवाय संभाजी ब्रिगेड शांत बसत नाही.
आणि ज्या दिवशी त्याचा चौरंगा केल्याशिवाय संभाजी ब्रिगेड शांत बसणार नाही. ह्या अवलादी आधीपासूनच शिवरायांच्या पश्चात पण अपमान करत आलेले आहेत.
जय जिजाऊ, जय शिवराय. कुठे गेला हा?
जर याला पोसणारे, ह्या बांडगुळाला पोसणारे महाराष्ट्राचे जे मुख्यमंत्री जे आहेत खंडूजी खोपडा, एकनाथजी शिंदे व अनाजी पंत फडणवीस, त्यानंतर बाजी घोरपडे, अजित पवार, ह्या त्रिकोटाने ह्या शिवद्रोह्याला पोसलेलं आहे.
लाईट लावू का?
याचा संभाजी ब्रिगेडतर्फे आम्ही ह्या सर्वांचा जाहीर निषेध करतो. मुर्दाबाद, मुर्दाबाद.
देवेंद्र फडणवीस मुर्दाबाद.
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
देवेंद्र फडणवीस मुर्दाबाद.